आज मी चालले आरूला अंगणवाडीत घेऊन. तर लहान आहे तो अजून, आताशी 2 वर्षाचा आणि त्याला अजून असं पूर्णपणे बोलता पण नाही येत. पण म्हटलं पोरांच्या नादाने शाळेत बसायची सवय पण लागेल त्याला आणि शिकेल पण असं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करायला, ABCD वगैरे. घरी आहे म्हणतो पण असं एवढं मन लावून नाही म्हणत. त्यामुळे बघा हो का, माझ्या आधीच निघालाय. चल देवबाप्पाच्या पाया पड, घरात ये. देवबाप्पाच्या पाया पड, चल देवबाप्पाच्या पाया पड ना. चला, तसं नाही. हां, बॉटल काढू का? बॅग पण काढू का? पाया पडा डोकं ठेवून. चांगली बुद्धी द्या, चांगली द्या, द्या, सुखी ठेवा, सुखी बोल, सुखी ठेवा. तसं करतात का देवा पुढं स्टंट? उठ, चल पाया पड अजून एकदा, चला. धरा वॉटर बॅग अडकवा गळ्यात आणि हे बॅग अडकवा. चला. घाला दुसरा हात बॅगेत. छान. तर हे बघा आरू असं दिसतंय छान छान. आणि आता ह्याला मी घेऊन चालले स्कूलला. तर हाय कर बाळा तू, पप्पी दे एक फ्लाइंग किस. हां म्हण स्कूलला चाललो आता आम्ही. बाय बाय आतूला, बाय बाय कर. बाय. चला हात पकड. आता थोडीच लांब राहिली आरूची शाळा आणि आता पोहोचतो आम्ही शाळेजवळ. तर फ्रेंड्स, ही आहे बघा अंगणवाडी. आहे बघा अंगणवाडीचा बाहेरचा परिसर आणि हे आता नवीन झाले. मग ती अंगणवाडी आहे आणि आरूचे पप्पा, आरूची आत्या म्हणजे माझी नणंद आणि हे सुद्धा ह्याच अंगणवाडीत शिकलेत लहानपणापासून. आणि त्यांना जी शिकवायला टीचर होत्या त्याच टीचर आता आहेत आरूलासुद्धा. तर चला तुम्हाला दाखवते मी आतमधून शाळा कशी आहे आणि ते मॅडम पण कसे आहेत ते. तर इकडं बाहेर आतमध्ये जाऊन दाखवते तुम्हाला. उमरे इकडं, हां पाया पडायचं. चला. तर फ्रेंड्स, ही आहे माझ्या आहोंची अंगणवाडी, म्हणजे आहो आणि माझी नणंद या अंगणवाडी शिकलेले आहेत. तर बघा आता छान अंगणवाडी छान सजवली आहे, म्हणजे कार्टून वगैरे काढलेले, जिकडे तिकडे ABCD आहे, फळांचे चित्र वगैरे आहेत.
आणि महिने ते लिहिलेले आणि अंगणवाडीत खूप प्रसन्न वाटतं. तर घसरगुंडी पण आहे मुलांना खेळायला, सीसॉ पण आहे, परत लहान मुलांना जो असा म्हणजे घोडा खेळतात तसा घोडासुद्धा आहे आणि बरीच मुले येतात. तर आरू बोर खात होता, त्याला कोणीतरी दिलेलं आणि बरीच आंबट होती बोरं, त्यामुळे मी घेतलं त्याच्याकडून. आणि आरूला पण आवडली बघा शाळा ही. त्याला कुठल्या शाळेत टाकायचं हे अजून फिक्स नाही केलं आम्ही, पण म्हणलं जोपर्यंत आहे तोपर्यंत, म्हणजे मी पण घरी रिलॅक्सच बसलेली असते तोपर्यंत म्हणलं त्याला बसवावं शाळेत. तर बघा पूर्ण अशी रंगरंगोटी केलेली आणि किती प्रसन्न वाटते शाळेत. आणि असा TV पण एक इलेक्ट्रॉनिक.
हां,
सोलर, हां, ट्यूबलर बॅटरी, म्हणजे जरी लाईट वगैरे गेली तरी याच्या साह्याने TV लावू शकतो आणि मुलांना गाणी वगैरे ऐकायला. पण नाही आहे, थोड्या वेळाने आले का नाही म्हणजे यांना बोलवते मी, मग ते सांग.
कनेक्ट केला ना.
हां.
छोटे छोटे.
हो बाळा, शांत बस, शांत बसायचा. हां, हाताची घडी घालून बसायचं. तर मॅडमनी लहान मुलांना गाणी लावून दिलेली आणि मी इथला आवाज म्यूट केला आहे, कारण कॉपीराईट पडतं मग व्हिडिओला, कारण माझ्या बऱ्याच व्हिडिओंना कॉपीराईट पडलेले. आणि आरूला नाचत होता अगुबाई डगुबाई गाणं लावलेलं मॅडमनी, तर आरूला पण करमून गेलेलं. आणि बाकीचं पाठीमागच्या पोरांचं तर काहीतरी चाललं होतं वेगळंच, तरी दोघंच नाचत होती त्या गाण्यावर. मग आम्ही बराच वेळ बसलो आणि मॅडमनी भात वगैरे दिला सगळ्यांना आणि आरूला पण खाऊ घातला आणि आम्ही घरी निघालो.
आणि शाळा सुटली तर आम्ही आता घरी चाललोय.